महाविकास आघाडीत मुख्यमंत्रीपदावरून सुरू असलेल्या ओढाताणीवर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली. काँग्रेस किती बेईमान आहे हे उद्धव ठाकरेंना आता समजत असेल. उद्धव ठाकरेंनी आता कितीही प्रयत्न केले तरी काँग्रेस आणि शरद पवार त्यांना मुख्यमंत्री करणार नसल्याचं बावनकुळेंनी म्हटलंय. तर डॉक्टर अनिल बोंडे यांच्या वादग्रस्त वक्तव्यावर अजित पवार यांनी लिहिलेल्या पत्रावरही बावनकुळेंनी प्रतिक्रिया दिली. महायुतीत कोणताही संघर्ष नाहीये, मात्र डॉक्टर अनिल बोंडे यांची भाषा चुकीची असल्याचंही बावनकुळेंनी मान्य केलं.
आता उद्धवजीला कळलं असेल काँग्रेस किती बेईमान आहे, काँग्रेस पार्टी किती बेईमान आहे आता उद्धवजीला कळलं असेल, पुन्हा कळेल. खरं तर उद्धवजींना मुख्यमंत्री व्हायचं आहे, काँग्रेस आणि शरद पवार साहेब त्यांना मुख्यमंत्री करायला तयार नाही आहे. पवार साहेबांना सुप्रियाताईला मुख्यमंत्री करायचं आहे, काँग्रेसमध्ये नाना पटोले बाळासाहेब थोरातांना मुख्यमंत्री व्हायचं आहे. आणि त्यामुळं खरं तर ही लढाई मुख्यमंत्र्याची आहे आणि याच्यातला हाच फरक आहे, मूलभूत फरक आहे. महाविकास आघाडी मुख्यमंत्र्याकरता भांडतो आहे, आम्ही डबल इंजिन सरकार, केंद्र आणि राज्य सरकार, महायुती सरकार आणून चौदा कोटी जनतेचं भलं करण्याकरता काम करतो आहे. हा फरक आहे, मूलभूत फरक आहे. आणि बघा, उद्धवजींना तर त्या ठिकाणी आता कळेल पुढच्या काळामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी कधी उद्धव ठाकरेंना पुन्हा मुख्यमंत्री होऊ देणार नाही, काही केलं तरी मुख्यमंत्री होऊ देणार नाही. काँग्रेस राष्ट्रवादीला जेवढा वापर करायचा होता तेवढा वापर केला उद्धव ठाकरेचा. आता काँग्रेस पार्टी कधी उद्धवजींना मुख्यमंत्री करणार नाही. आणि आता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं म्हणणं खरं निघालं. त्यांनी असं म्हटलं होतं, शिवसेना आणि मला, त्यांना स्वतःला बाळासाहेबांना हे म्हटलं होतं त्यांनी की कधी मी काँग्रेसच्या दरवाजात जाणार नाही, कधी मी काँग्रेसला स्वीकारणार नाही, माझी पार्टी मी बंद करेल, शिवसेना मी बंद करून टाकेल, पण काँग्रेसजवळ जाणार नाही. हे हिंदू हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जे बोलले होते ते आता खरं निघणार आहे. नाही, अजितदादाची तक्रार जी आहे ती कुठली आहे मला माहिती नाही, पण माझं स्पष्ट मत आहे की अनिल बोंडेंनी राहुल गांधीवर ज्या पद्धतीने बोलले त्याला आमची मान्यता नाही आहे. पण त्यांचा जो असंतोष आहे, संतप्त आहेत ओबीसी समाज, यामध्ये एक भावना आहे की राहुल गांधींनी ओबीसी एस सी एस टीचं आरक्षण थांबवू, बंद करू, ही जी भावना व्यक्त केली आहे, हे जे राहुल गांधीचं मत आहे त्यावर संपूर्ण महाराष्ट्रातला ओबीसी समाज, एस सी आणि एस टी समाज हा चिडलेला आहे आणि त्याच्या भावना अनिल बोंडेंनी व्यक्त केल्या. करताना मात्र चांगल्याही मार्गाने बोलता आलं असतं, एवढंच त्यामध्ये आहे. यामध्ये अजितदादाचा तक्रार करण्याचा प्रश्न येत नाही, कारण अजितदादा हे काही महायुतीमध्ये काही भांडण नाही आहे. अनिल बोंडे हे राहुल गांधी बोललेले आहेत, पण चांगल्या भाषेत बोलता आलं असतं, एवढं मत आहे.